नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांचे तीन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. या व्हिडिओमध्ये दळवी व्हिडिओ कॉलवर बोलताना दिसत आहे. आता उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांच्या भ्रष्ट मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना संरक्षण देण्याचा गंभीर आरोप केला. तसेच उद्धव ठाकरे यांनी भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर फडणवीस यांना लक्ष्य केले, त्यांच्यावर निष्क्रियतेचा आरोप केला आणि गेल्या काही वर्षात मुख्यमंत्री बदलले असा दावा केला. नागपूर येथील पक्ष कार्यालयात पत्रकारांशी बोलताना त्यांनी आरोप केला की दररोज एका किंवा दुसऱ्या मंत्र्याचा भ्रष्टाचार उघड होत आहे. तसेच ठाकरे म्हणाले, त्यांच्या नेत्यांच्या हातात नोटांचे गठ्ठे असल्याचे व्हिडिओ समोर येत आहे, तरीही मुख्यमंत्री या मुद्द्याकडे दुर्लक्ष करत आहे. पुढे ते म्हणाले, मी सुचवतो की मुख्यमंत्र्यांनी संरक्षणात्मक खाते सुरू करावे आणि त्याची जबाबदारी घ्यावी. मला मुख्यमंत्र्यांची दया येते, तुम्ही पूर्वी काय होता आणि आता काय झाला आहात, असे देखील ठाकरे म्हणाले. एकंदरीतच उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती अत्यंत गंभीर आरोप केले आहे. आता या आरोपांवरती देवेंद्र फडणवीस काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.